कर्नल साहेब, हो कर्नल साहेब,
अरे राजा, काल रात्री जो बेपत्ता झालास तो आत्ता उगवतोयस. कुठे होतास कुठे? अरे नंदिनी वाट बघत होती तुझी.
मॅडमचीच भीती वाटते हो, नोकरीवरून काढून टाकतील मला.
का रे?
आम्हाला बी जायची, नोकरी बी जायची.
अरे काय काळजी करतो, मी आहे ना. मग बस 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 बस.
आज ना आता कसं जीव भांडत पडला. बसू बसू. अरे वा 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 वा, सगळ्या वस्तू जागच्या जागी आहेत.
काय रे? हा
कर्नल साहेब, तुमचा प्लॅटफॉर्म अगदी हाऊसफुल आहे. नुकतीच गाडी आल्या गट.
काय रे? काय झालं?
अरे वा कर्नल साहेब, हवालदारच्या ड्रेस मध्ये काय झाक दिसताय
हा हा अरे तो हवालदारचा ड्रेस नाहीये, कर्नलचा ड्रेस आहे, कर्नलचा.
नाही? होय काय, आम्हाला काय सगळे ड्रेस सारखेच.
मग
लढाई चालू असताना काढलेला फोटो का काय?
मग
तुम्ही कुठल्या तोफेत बसला होता?
अरे वेड्या, तोफेत नव्हतो बसलो, रणगाड्यात बसलो तो, रणगाड्यात.
नाही
हा असा.
काय सांगतोय काय, तुमच्यासारख्या माणसाला रणगाडच पाहिजे.
मग
तुम्ही कधी माणूस मारलाय का?
माणूस, माणसं मारलेत, माणसं. एक नाही, दोन नाही, तीन
तीनच?
हजार.
तीन हजार कधी मारली?
एकोणीसशे बासष्ट, नाईन्टीन सिक्स्टी टू. आम्ही सगळे छत्रीधारी सैनिक विमानातून असे नेफा बॉर्डरवर उतरलो उतरलो दुर्बिणी हातात घेतल्या, बघू लागलो बघू लागलो, इकडे तिकडे. इतक्यात आम्हाला एक विहीर दिसली. आम्ही दुर्बिणी खाली ठेवल्या आणि मी तिघ जण त्या विहिरीपाशी आलो. आम्हाला दिसलं शत्रूचा एक हरामखोर सैनिक विहिरीभोवती खिरट्या घालत होता. ती संगिनी हातात घेतली आणि त्याच्या पोटात खुपसली. बघितलंस, रक्तच रक्त. त्याला असा उचलला आणि विहिरीत टाकून दिला.
काय झालं?
काय नाही, बोर्ड वाजलं.
हिरीचं पाणी गरम असणार म्हणून ना.
माझ्या बरोबरच्या सैनिकांना इथेच थांबायला सांगितलं आणि मी एकटाच पुढे गेलो. खिशातून टॉर्च काढला आणि हळूहळू हळू एका मनोऱ्यावर चढलो. टॉर्च पेटवला, सगळीकडे पाहू लागलो पाहू लागलो पाहू लागलो. इतक्यात मला शत्रू दिसला.
तो मी आहे, मी मी
माहिती मला, ऐक. वरनं बघू लागलो बघू लागलो बघू लागलो. इतक्यात मला शत्रूची फळीच्या फळी दिसली.
एक नाही, दोन नाही, तीन
एवढी मोठी टॉर्च पेटवल्यावर तीनच माणसं दिसणार नाही का?
हजार.
तीन हजार आणि तुम्ही एकटे?
हा,
हो,
मी टॉर्च खिशात ठेवलं. इतक्यात शत्रूचं एक विमान करत डोक्यावरनं निघून गेलं.
हो, काय झालं?
इतक्यात आणखीन एक विमान दिसलं, पण ते आमचं होतं. मी म्हटलं फायर फायर. मी एकट्याने तीन हजार शत्रू जागच्या जागी ठार केले.
अशी असते होय लढाई.
अरे ही लढाई तर काहीच नाही. एकोणीसशे एकाहत्तर साली तुला सांग काय रे, काय झालं, घाबरलं काय?
मी मेलो हो, मी मेलो हो, मी मेलो, मी मेलो. बस बस बस.
अरे सहा हजार माणसं कशी मारली सांगतो ना तुला. ऐक ना हे राजा.
पुन्हा तेच करतोयस तू. अरे लेफ्टला गाडी ठेवायची नेहमी.
नाही पण अहो पण ते मध्ये येतील ना दोघं.
आणि मग समोरून गाडी येते, ब्रेक लाव, ब्रेक लाव.
मग काय? अरे बापरे, दाखवतो बरोबर आता. अरे अरे मी गाडी शिकतोय, कळत नाही माझ्या गाडीला तू
काय रे, गाडी चालवता येत नाही तर चालवतो कशाला?
काय नाही ते माझं काय आलं ते. मॅडम तुमच्या आवाजात बोलतोय. ए गणपत पाटील सोड माझ बघ तू माझं
मॅडम.
थांबा, आज त्याची परीक्षा आहे, बघूया तरी काय करतो ते.
सोड म्हणतो मान मोडल माझी. माझ अरे कुठं पळून जाशील रे?
पकडा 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 त्याला.
हवालदार, राऊंड अप करा. बरा सापडला.
सलाम साहेब.
अरे तू थंडी लटकताना पाहिलं होतं, पण मारामारी पण.
राजा मी
चप, घेऊन चला त्याला. इनाम आहे त्याच्यावर, नीट लक्ष ठेवा.
बाहेर काढू नका, माझा घामटा काढला. आता सगळी हाडं मोजावी लागणार मला. आता हाडं हाडं
हम्म सर यांनी.
कॉंग्रॅच्युलेशन इन्स्पेक्टर शिंदे, फार चांगली कामगिरी केलीत.
हो नो सर, ही कामगिरी याची आणि ते पंधरा हजारचं बक्षीस सुद्धा यालाच मिळायला पाहिजे.
काय मला
ऑफकोर्स तुलाच, तुला पंधरा हजार रुपयांचं बक्षीस मिळेलच. पण इन्स्पेक्टर शिंदे, तुमच्याही प्रमोशनची मी शिफारस करणार आहे.
Thank you so much. Thank you Raja.
धन्यवाद वगैरे काही नको, पण साहेब या गरीबाची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला. तुमचे पाय जर माझ्या झोपडीला लागले असते आणि माझ्या आई वडिलांची भेट घेतली असती तर फार बरं झालं असतं. याल माझ्या घरी?
अरे पण मी.
अरे एवढं मनापासून बोलवतोय तर जा की.
हो,
ठीक आहे, मग कधी येऊ?
आत्ताच चला की.
आता नको, उद्या येतो चहाला.
नक्की या.
हम्म.